ठाणे गुन्हे शाखा युनिट 3 ची उल्लेखनीय कामगिरी, जबरीने सोनं आणि मोबाईल चोरणाऱ्या टोळीला केली अटक. रस्त्याने जाताना जबरीने गळ्यातील सोन्याची चैन, मंगळसूत्र व मोबाईल चोरणाऱ्या इराणी टोळीतील गुन्हेगारांना गुन्हे शाखा युनिट 3 ने चार आरोपींना मोठ्या शिताफीने पकडून त्यांच्याकडून 510 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 24 मोबाईल फोन, 6 मोटारसायकली, एक मारुती स्विफ्ट कार असा एकूण 50,18,000 रुपये किमतीचा माल हस्तगत केल्याची पोलीस उप आयुक्त गुन्हे अमरसिंग जाधव यांनी आज पत्रकार परिषदेत दिली माहिती. कोळसे पोलीस ठाण्यातील गुन्ह्यांचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट 3 करत असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे यांना गुप्त बातमीदारातर्फे माहिती मिळाली की या गुन्ह्यातील काही आरोपी कल्याण परिसरातील आंबिवली येथे येणार आहेत. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष उगलमुगले, पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील व त्यांच्या टीमने आंबिवली परिसरात सापळा रचून इसम नामे तौफिक तेजीब हुसेन वय 29 राहणार आंबिवली, मोहम्मद अली उर्फ कालीचरण झवेरी अली 36, अब्बास सल्लू जाफरी वय 27, सूरज उर्फ छोट्या मनोज साळुंके वय 19 राहणार कल्याण यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी चेन स्नॅचिंग, मोबाईल चोरीचे 24 गुन्हे, 40 गुन्हे, वाहन चोरीचे 6 गुन्हे असे एकूण 70 गुन्हे कोळसेवाडी, खडकपाडा, शिवाजीनगर, बदलापूर पूर्व, डायघर, वर्तकनगर, कासारवडवली, नारपोली, भिवंडी, महात्मा फुले बाजारपेठ, भिवंडी, चितळसर, कोनगाव येथे केले असल्याची कबुली दिली.
स्टेशन कोळसेवाडी येथे गुन्हा नंबर 930/24 या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेचे युनिट 3चे अधिकारी PI Shinde, API Ugal Mugle आणि PSI Patil, सहाय्यक पोलीस आयुक्त ACP यांच्या मार्गदर्शनामध्ये हा तपास चालू होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये एकूण अद्यापर्यंत 4 आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. त्यापैकी 3 आरोपी हे जेल कस्टडीमध्ये आहेत आणि एक आरोपी सध्या तपास करण्या आमच्या ताब्यात आहे. ताब्यात असलेला जो आरोपी आहे अब्बास जाफरी याच्याकडे आम्ही अधिकचा तपास करत आहे. त्याचबरोबर मोहम्मद अली आहेत, सूरज उर्फ छोट्या साळुंके आहे आणि तौफिक हुसेन या सर्वांकडे एकंदरीत संपूर्ण तपास केला असता अद्यापर्यंत आपल्याला चेन स्नॅचिंगचे 40 गुन्हे, त्याचबरोबर मोबाईल स्नॅचिंगचे 24 गुन्हे आणि वाहन चोरीचे 6 गुन्हे असे एकूण 70 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये 510 ग्रॅम 51 तोळे सोनं आतापर्यंत जप्त केलेलं आहे. 24 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आहेत, एक स्विफ्ट डिझायर गाडी आहे आणि 6 मोटरसायकल आहे, असे वाहनं देखील त्याच्यामध्ये जप्त केलेलं आहे. एकूण 50,18,000चा मुद्देमाल अद्यापर्यंत जप्त केलेला आहे. गुन्ह्याचा अधिकचा तपास सुरू आहे. या तपासामध्ये अजूनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या जे आरोपी अटक केलेले आहेत, जे ताब्यात आहेत, त्यांच्यावर अधिक काही महाराष्ट्रामध्ये इतर राज्यामध्ये काही गुन्हे आहेत का याची देखील आम्ही माहिती घेऊन त्याच्यामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने तपास करत आहोत.
गुन्हे शाखेने उत्कृष्ट कामगिरी केली या इराणी टोळ्यावर वचक कसा बसेल?
त्या अनुषंगाने देखील आम्ही एक चांगल्या पद्धतीचं नियोजन करत आहे. त्याच्यामध्ये MCOC असतील, मोकाच्या काही केसेस असतील, MPDAच्या काही केसेस असतील, अधिक परिणामकारक अशी प्रभावी प्रतिबंधक कारवाई असेल किंवा अजून जे काही आपल्याला त्याच्यामध्ये ऍक्शन किंवा कारवाई करता येईल ते आम्ही ते करत आहोत.
सर, हे गुन्हे कुठे कुठे चालू?
हे गुन्हे संपूर्ण आयुक्तालयामध्ये कल्याण झोनमध्ये असतील, उल्हासनगर झोनमध्ये असतील, भिवंडी झोनमध्ये असतील किंवा ठाणे शहरामध्ये सर्व झोनमधले वेगवेगळे गुन्हे आहेत, त्याची अधिक माहिती आपल्याला दिलेली आहे.
तर या टोळ्यांच्या जे साथीदार आहेत, लोक आहेत, त्यांना आता कोर्टात भीती लागली, तिथून आले की परत ते त्यांचे धंदे सुरू करतात. यावर काय उपाय?
त्याच अनुषंगानं आम्ही मोकासारख्या केसेस असतील किंवा MPDA सारख्या केसेस असतील, तडीपार सारख्या केसेस असतील, अधिकची परिणामकारक अशी प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्याचा देखील आम्ही प्रयत्न करत आहोत.